नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. संदीप खरेची एक अतिशय लोकप्रिय कविता आहे, खूप सुंदर कविता आहे की दिवस असे की कोणी माझा नाही आणि मी कोणाचा नाही. असे दिवस आलेत. एखादा दिवस येतो ना असा की नाही यार, काहीच नाही, काहीच आता शक्य नाहीये. मी जिथं जाईन तिथं माझी उपेक्षा होती, मला प्रत्येक ठिकाणी गृहीत धरलं जातं, माझी कदर नाही कोणाला, मी जे करीन त्यात मला अपयश येतं, सोडून द्यावं सगळं, नको आता काही, असं वाटतं आपल्याला. असं दिवस येतात की कोणी नाही आपलं, सोडून द्यावं बस. तर अशा दिवसांसाठी जेव्हा जेव्हा वाटतं की आपल्याला सोडून द्यावं सगळं, बास झालं आता, निराश होतो आपण, त्या वेळेसाठी आज हा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जेव्हा जेव्हा निराश झाल्यासारखं वाटेल तेव्हा पुन्हा हा व्हिडिओ तुम्हाला उभारी घ्यायला मदत करेल अशी मला खात्री आहे. दिवस असे की कोणी माझा नाही आणि मी कोणाचा नाही, असे दिवस येतात ज्या दिवशी आपलंच कुणीच नाही असं वाटायला लागतं. कारण जिथं जिथं आपण जात असतो तिथं तिथं आपल्याला मानहानी स्वीकारावी लागते, अपमान स्वीकारावा लागतो. जिथं जिथं आपण ज्याच्यात पाय घालतो, ज्याच्यात हात घालतो, तिथं तिथं आपल्याला अपयश येतं. काहीही करू आपण, एखाद दिवस इतका वाईट येतो की त्या दिवशी साधा आपण नारळ फोडायला घेतलं, नारळ नासका निघतो, किंवा ते नारळ म्हणजे असं झालं होतं मागे ऍक्च्युली की नारळ काढायला घेतला तर ते नारळाची वरची जी क-, शेंडी काढतो ना आपण, ते इतकं कठीण होतं की ते काढता येईना. वर ते करून फोडला तर नारळ नासका निघाला, परत दुसरा नारळ सोलायला घेतला. इतकं बेसिक बेसिक गोष्ट आहे, इतकी फालतू गोष्ट आहे, तरी बेसिक आपल्याला या गोष्टीपासून प्रॉब्लेम असतो की दूधच उशिरा येतं त्या दिवशी, आलं तरी ते उतू जातं, कुकरच्या शिट्ट्या ऐकू येत नाहीत आणि जास्ती होतं, करपतं. इतक्या बेसिक बेसिक गोष्टींपासून सुरुवात होते आणि मग अगदी पुढे जाऊन आपण जातो, बस चुकते, ट्रेन चुकते, ट्रॅफिक जाम होतं, पुढे जाऊ शकत नाही, लवकर ऑफिसला पोचत नाही, बॉसच्या शिव्या खाव्या लागतात. ते सगळं करतो तोपर्यंत क्लायंटची कामं राहिलेली असतात, त्यांच्या शिव्या पडतात, राहिलेल्या कामांचा ताण येतो आणि एवढं सगळं करून संध्याकाळ होते, संध्याकाळी सुद्धा आपली कामं आटपलेली नसतात आणि आपल्याला घरात जाऊन जे आपण सकाळी सगळा पसारा आणि जे कामाचा रामरगडा दिसत असतो तो दिसत असतो आणि तरी आपल्याला घरी जायचं शक्य होत नाही, कारण उशीर होतो. उशीर झाल्यानंतर पुन्हा जाऊन मुलं, मुलांचे प्रॉब्लेम्स, आपल्या स्पाऊसचे प्रॉब्लेम्स, हे सगळं घडत असतं त्या दिवशी. आणि हा एकच दिवस नसतो, अशी मध्ये दिवसांची मालिका सुरू होती की आज काहीच काहीच करतोय त्याच्यात यश येत नाही, आज प्रत्येक ठिकाणी कोणीतरी काहीतरी बोलतंय, आपल्याला अपमान करतंय, मानहानी करतंय, कदर करत नाही आणि एवढं सगळं करून आपल्याला गृहीत धरलं जातंय सतत. ही भावना तर आहेच. म्हणजे मी इतकं काम करतोय तरी सुद्धा कोणाला त्याचं काही वाटत नाही, मी इतकं काम करतोय तरी पण माझी उप-, उपेक्षा होती की कुठं जेव्हा अप्रेझल असतं किंवा काय असतं मला कन्सिडरच केलं जात नाही.
अशा वेळी चार गोष्टी मला दिसतात, चार गोष्टी, ज्या चार गोष्टी या हमखास अशा वाईट दिवशी घडतात. तर how to tackle those four things, या चार गोष्टींना कशा पद्धतीनं सामोरं जायचं, एवढ्याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगतोय. बाकी त्यापेक्षा आउट ऑफ the box, जगावेगळं काही नाही. हे रोज तुमच्या माझ्या आयुष्यात घडणारं असतं. फक्त होतं काय, जेव्हा असे दिवस येतात आणि असं काहीतरी घडत असतं तेव्हा आपल्या डोक्यातच येत नाही की याला अशा पद्धतीने सामोरं जाता येईल आणि यातून बाहेर पडता येईल. सगळ्यात आधी असती उपेक्षा होते आपली. उपेक्षा म्हणजे काय, की आपण एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी गेलेलो असतो आणि त्या व्यक्तीकडे, त्या कुटुंबाकडे किंवा आपल्या ऑफिसमध्ये असेल, रोजच्या कामामध्ये असेल, आपल्याला मोठ्या उत्साहानं आपण ते काम करायला घेतलेलं असतं आणि कुणाला त्याचं काय पडलेलंच नसतं. आपण अनसंग हिरो सुद्धा होत नाही. म्हणजे जसे असतात ना अनसंग हिरो, हा प्रकार माहिती आहे का तुम्हाला, की एखादं let's say इंडियानं वर्ल्ड कप जिंकला टी ट्वेंटीचा आणि वर्ल्ड कप जिंकल्यानंतर सगळ्यांचं कौतुक झालं, सगळ्यांचं सगळ्यांनी कोणी रोहित शर्माचे कसं रोहित शर्मानं मस्त डावपेच आखले, सूर्यानं कसा कॅच पकडला, विराट शेवटच्या मॅचला कसा खेळला, हार्दिक पांड्यानं कशा विकेट्स घेतल्या, प्रत्येकाचं आपल्या आपल्या स्तरावर कौतुक होतं. राहुल द्रविडचं कोचिंगचं कौतुक झालं. आणि कुठेतरी सपोर्ट स्टाफ असेल, जो डेटा अनालिस्ट असेल, ज्याच्यामुळे ऍक्च्युअली काहीतरी घडलेलं असेल, त्या डेटा अनालिस्टचं कौतुकच होत नाही. हे अनसंग हिरोज असतात. तसं पाहिलं तर प्रत्येकाचं महत्व त्या विजयामध्ये असतं, पण प्रत्येकाला महत्व देता येत नाही किंवा प्रत्येकाला द्यायचं नसतं म्हणून असेल, पण त्याचं ते अनसंग हिरो किंवा थँकलेस जॉब होऊन जातो की कोणी दखलच घेत नाही, उपेक्षा होते त्यांची. तर अशी जेव्हा उपेक्षा होते, हे जेव्हा प्रत्येक वेळी होत आहे, तर त्याला वाईट वाटत नसेल का? त्यालाही वाईट वाटत असेल, हो बाबा माझ्या मी एवढं सगळं करून परत मला कोणी म्हणतच नाही तू भारी आहेस म्हणून. ही जी उपेक्षा होते ती बऱ्याचदा अशासाठी होत असते की ती उपेक्षा होती हे आपल्याला जाणवत असतं, त्यांना कदाचित जाणवत नसतं. त्यांच्या कदाचित तो रोजच्या जगण्याचा भाग असेल, त्यांच्यासाठी कदाचित ही खूप रुटीन गोष्ट असेल, पण आपल्यासाठी मात्र ही उपेक्षा होते. आपल्या मनाला एक टोचणी लागते, आपल्याला वाईट वाटतं आणि त्याचं कारण हे असतं की आपली अपेक्षा वाढलेली असते. उपेक्षा कधी होते? जेव्हा अपेक्षा वाढते तेव्हा उपेक्षा होती. अपेक्षा वाढली आहे आणि ती पूर्ण होत नाही, कुठं ना कुठं तरी आपली अपेक्षा पूर्ण होण्यापासून वंचित राहिलेली असती, तेव्हा आपल्याला जाणवतं की आपली उपेक्षा होतीये, आपल्याला दुर्लक्षित केलं जातंय. यासाठी जेव्हा आपण ते काम करायला घेऊ, त्या व्यक्तीकडे जाऊ, त्या कुटुंबाकडे जाऊ, ज्यांना भेटायला जाऊ, ज्या उत्साहानं जातो तो उत्साह पाहिजे, पण याचबरोबर त्याची अपेक्षा असणं योग्य नाही. कारण अपेक्षा ठेवून आपण एखादं काम करायला जेव्हा जातो आणि त्या कामाचं काम चांगलं होऊनही त्या अपेक्षा आपल्या ज्या असतात त्या अपेक्षांपर्यंत ती लोकं पोचू शकत नाहीत, आपण एखादी गोष्ट, let's say world कपचंच परत एकदा उदाहरण, की समजा रवींद्र जडेजा खूप मोठ्या उत्साहानं आला असेल, खूप अपेक्षेनं आला असेल की यावेळी मी जे मॅन ऑफ the series होईन, यावेळी मला सगळ्या ठिकाणी मान मिळेल आणि सगळ्या ठिकाणी माझा जय जयकार होईल, आणि मग तो नाही झाला तर त्याला वाईट वाटतं. खेळाडूंच्या बाबतीत ही गोष्ट फार महत्वाची असते की खेळाडूंना या सगळ्या गोष्टींना कसं हाताळायचं याचं मानसिक प्रशिक्षण मिळालेलं असतं, सतत मिळत असतं. त्याच्यावर इतकी टीका होत असते या सगळ्यांवर, तरी सुद्धा अतिशय खंबीरपणे ही लोक टीकेला सामोरी जातात. हार्दिक पांड्याचं उदाहरण मी मागे पण दिलं होतं की हार्दिक पांड्या I P एलच्या वेळेस त्याच्यावर चहू बाजूने टीका होत होती, पूर्ण अपयशी ठरला होता. पण वर्ल्ड कपला तोच हार्दिक पांड्या जेव्हा देशासाठी खेळत होता तेव्हा प्रत्येक जण त्याचा उदो उदो करत होता. त्याचं कारण म्हणजे त्याला ते मानसिक प्रशिक्षण मिळालं होतं, त्याला तो कणखरपणा आणला होता, त्यामुळं त्यानं आधीच्या अपयशांचा कुठलाही परिणाम करून घेतला नाही, त्यानं कुठलीही अपेक्षा ठेवली नाही. त्याला माहिती होतं मला ग्राउंडवर जायचंय, जे मला येतंय त्यात मला बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा आहे. हीच गोष्ट आपल्याला करायची आहे. आपल्याला ज्या कामासाठी, ज्या कार्यासाठी, ज्या उद्देशानं आपण ज्या गोष्टीमध्ये पडतोय ती तो उद्देश शंभर टक्के सफल झाला पाहिजे. तो तेव्हाच होईल जेव्हा आपण आपलं शंभर टक्के देतो. आपण जेव्हा आपलं शंभर टक्के देतो तेव्हा कुणाला काय वाटतं, कोण काय म्हणतं, त्याचं काय होतं, कोण आपल्याला चांगलं म्हणतं, वाईट म्हणतं, या सगळ्याला काडीचा अर्थ उरत नाही. आपलं कौतुक झालं चांगलं आहे, नाही झालं तरी चांगलं आहे. मग आपल्याला उपेक्षा झाल्याचं दुःख होत नाही. दुसरा मुद्दा असतो जेव्हा आपल्याला वाटतं की अरे आपल्याला काही हा दिवसच चांगला नाही, त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट प्रकर्षानं जाणवत असते की मला सगळेजण गृहीत धरतायत. गृहीत धरणं काय असतं की हा माणूस आहे ना, अमोल आहे ना, अमोल सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. आपल्याला आपण अमोलला जे सांगू ते तो करेल. आपण अमोलला अमुक एक गोष्ट सांगितली की अमोल आत्ता तू व्हिडिओ सोड आणि चल माझ्याबरोबर चहा प्यायला, अमोल येईल. हे अमोलला गृहीत धरणं आहे की बाबा रे ही व्यक्ती आहे ना, या व्यक्तीला कुठलीही गोष्ट सांगितली तरी ही व्यक्ती करणारच. या ज्या त्या व्यक्तीकडूनच्या असलेल्या अपेक्षा असतात आणि प्रत्येक वेळी त्या व्यक्तीवर त्या अपेक्षांचं इतकं ओझं असतं की मला ही गोष्ट पूर्ण करायचीच आहे, मी कशी नाही करणार, माझ्याकडनं केवढ्या अपेक्षा आहेत. पण ह्या व्यक्तीच्या अजून कुणाकडनं अपेक्षा असतील त्या व्यक्तीच्या अपेक्षा कधी पूर्ण होत नाहीत. त्या अपेक्षांना कोणी गृहीतच धरत नाही. त्या व्यक्तीला मात्र गृहीत धरलं जातं की हा तू मात्र करशील, मला गॅरंटी आहे तू करशील. आणि मग एका पॉइंटला येऊन त्या व्यक्तीचा भावनांचा कडेलोट होतो की अरे चाललंय काय, तुम्ही मला इतक्या का गृहीत धरताय. म्हणजे ते बोलतात ना की मी रस्त्यावर पडलेला काय ढबडा आहे काय, कोणी पण यावं आणि मला ठोकर मारून जावं, असं व्हायला लागतं. अरे चाललंय काय म्हणजे, असं कसं तुम्ही मला करता.
असं कसं तुम्ही मला करता? कारण असं मी तुम्हाला करू देतो. फरक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, एखादी व्यक्ती आपण सांगितलेलं काम नक्की ऐकणार, एखादी व्यक्ती आपल्याला कधीही नकार देणार नाही हे आपल्याला माहिती असतं, तेव्हा आपण त्या व्यक्तीकडे जातो. सुरुवातीला फॉर्मॅलिटी म्हणून त्या व्यक्तीला विचारात विचारतो आपण, आपल्याला माहिती असतं ते नाही म्हणणारच नाही. हळूहळू विचारणंही बंद होतं, आपण त्या व्यक्तीला इन्क्लूडच करतो. म्हणजेच ते गृहीत धरलं जाण्याची सुरुवात त्या व्यक्तीपासून झालेली असते. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की मला गृहीत धरतायत सतत, याचा अर्थ असा आहे आपण कुठेतरी त्यांना ते गृहीत धरू दिलंय. आपण त्यांना गृहीत धरू दिलंय म्हणून आपल्याला गृहीत धरलं जातंय. डॅमेज खूप मोठं आहे. आता त्यांना सवय लागली, आता ते गृहीत धरतायत. आता त्यातून जर आपल्याला परत यायचं असेल, आता त्यांना आपल्याला गृहीत धरू द्यायचं नसेल, तर कदाचित माणसं दुखावली जाण्याचा धोका आहे. पण तो धोका आता पत्करायला लागेल, कारण माणसं दुखावली जात आहेत याच्याही पेक्षा आपलं मन दुखावलं जातंय हे फार महत्वाचं आहे. कारण आपलं मन दुखावलं जा गेलं तर त्या मन दुखावलं जाण्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि आपल्या शरीरावर परिणाम होतो तेव्हा आपल्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो, आपल्या कुटुंबावर परिणाम होतो, आपल्या एकूण जगण्यावर परिणाम होतो, कदाचित आपल्या आयुर्मानावर पण परिणाम होतो. त्याच्यामुळं माणसं दुखावली गेली तरी चालतील, पण गृहीत धरण्याची ही जी त्यांना सवय लागली आहे याच्यावर कुठेतरी बॉर्डर आखावी लागेल, एक लाईन ड्रॉ करावी लागेल की या गोष्टी मला चालतात, या गोष्टी मला चालत नाहीत. जर तुम्हाला माझ्याशी वागायचं असेल, जर तुम्हाला पाहिजे असेल की मी अवेलेबल व्हायला हवंय, तर मला या गोष्टी चालतात, या गोष्टी चालत नाहीत, हे मला येईन इथं मी येणार नाही. इतकं ते काही वेळा कृत्रिम वाटलं तरी चालेल, पण ते तशा पद्धतीनं करावं लागतं. जेव्हा लाईन ड्रॉ करतो आपण, लाईन ड्रॉ म्हणजे काय असतं, लक्ष्मणांना जेव्हा रेषा आखली आणि सांगितलं की की सीतामाई तू याच्या बाहेर जाऊ नकोस, ती रेषा आखली त्यानं. ती रेषा आपल्याला आपल्या भोवती आखून घ्यायला लागेल की या रेषेच्या आत मी आहे, मी माझा, या रेषेच्या बाहेर मी तुमचा. म्हणजेच या गोष्टी मी तुमच्यासोबत करीन, या गोष्टी नाही करणार. आणि या गोष्टी जर मी कराव्या अशी अपेक्षा असेल लाईनच्या आतल्या, तर माझी परमिशन घ्या, सरसकट मला गृहीत धरू नका. ती गोष्ट आपल्याला अचीव्ह करायची आहे. यातली तिसरी गोष्ट आहे की आपली कदर केली जात नाही. असं वाटतं ना की अरे यार माझी कोणी कदरच करत नाही, मी एवढं करतो लोकांसाठी पण माझी कदरच होत नाही, मी या ऑफिससाठी इतकं केलंय पण माझी कदरच होत नाही, कोणी लक्षातच घेत नाही. एक नाटक आलं होतं ना, पण लक्षात कोण घेतो. एक्झॅक्टली आज प्रत्येक नेता आणि सगळेजण आपापल्या भाषणामध्ये हेच तर सांगत असतात, मी एवढं केलंय, मी तेवढं केलंय, मी तेवढं केलंय. आपल्याला बोर होत होते. कित्येक जण सुद्धा असले माणसं सुद्धा सांगत असतात ना, अहो मी काय काय केलंय, मी काय काय केलंय. बोर होतं आपल्याला, कारण आपला स्वभाव नसतो ते की आपण जे करू त्याचा ढिंडोरा पिटायचा, डांगोरा पिटायचा. आपल्याला आवडत नाही ही गोष्ट की आपण केलेल्या कामाची जाहिरात करायची. आपण केलेल्या कामाची बिलकुल जाहिरात करायची गरज नाहीये. पण त्याच्याबरोबर ही सुद्धा गरजेची गोष्ट आहे की आपल्याला जेव्हा आपण केलेल्या कामाची कदरच नसेल किंवा आपलीच कदर नसेल तर मात्र आपल्याला त्या लोकांना सांगावं लागेल की बॉस, I exist. हे जे काय घडतंय ना, जे काय असेल छोटंसं असेल, म्हणजे उदाहरणार्थ मी एक सफाई कामगार आहे, मी सफाई कामगार आहे तर माझ्याकडून ही अपेक्षा करणं योग्यच आहे की हे सफाई झाली पाहिजे. पण ॲट the same time त्या सफाईच्या लेवल्स असतील ना zero to ten, so on the scale of one to ten or zero to ten, जर मी आठ नऊ दहा पर्यंत चांगली सफाई करतोय तर कुठंतरी वर्ड ऑफ अप्रिसिएशन पाहिजे. मग वर्ड ऑफ अप्रिसिएशन पाहिजे असेल तर त्या माणसांनाही जाणीव करून द्यायला लागेल की मी जर नसीन तर हे काम अडेल, दुसरा मिळेल तुम्हाला पण या लेवलचं काम नाही करणार. आणि हे घडतं. आपल्याला भीती वाटत असते फक्त की आपण हे बोललो तर हे कामच जाईल कदाचित आपल्याकडनं किंवा ही व्यक्तीच दुखावली जाईल. असं नाही होत. त्या व्यक्तींना हे माहीत नसतं की तो धोका माहीत नसतो की ही व्यक्ती जर अनअवेलेबल झाली, ही व्यक्ती जर या कामासाठी किंवा आपल्यासाठी अनुपलब्ध असेल तर काय होईल, हा धोकाच त्यांना माहीत नसतो. त्यांना वाटत असतं हा हे आहे अवेलेबल, ही व्यक्ती व्यक्ती करेल, त्यात काय एवढं, जॉबच तर आहे. जॉब आहे पण जॉब करणारा रोबोट नाही आहे की त्याला प्रोग्राम केलाय आणि तो करतोय. जॉब आहे तो करणारा माणूस आहे. वर्षानुवर्ष त्यानं तो जॉब करून करून स्वतःला प्रूव्ह केलंय. ते ज्याचं जे स्किल आहे, कौशल्य आहे, ते कौशल्य खूप चांगल्या पद्धतीनं टोकदार केलंय, त्याला शार्पन केलंय आणि तो जॉब ती व्यक्ती जास्त सफाईदारपणे करतेय, कारण त्यात ती व्यक्ती आपलं तन मन अर्पते. जेव्हा हीच व्यक्ती तुम्ही रिप्लेस कराल आणि दुसरी व्यक्ती आणाल, ती त्या पद्धतीनं डेडिकेटेडली काम करणारच नाही आत्ता सुरुवातीला, कारण त्याला तो अनुभव नाहीये. ही गोष्ट आपल्याला या जागी ठेवून बघायला पाहिजे. जेव्हा आपल्याला वाटतं की ते कदर करत नाहीत तेव्हा आपली कदर केली जायला हवी, म्हणून सटली कुठेतरी ही गोष्ट त्यांना जाणीव करून द्यायला पाहिजे की मी नसीन या कामासाठी तेव्हा काय होईल, हे आपल्याला करावं लागेल. थोडं आपल्याला वाटतंय की हे अवघड आहे, तर अवघड आहे, पण स्वाभिमान जपायचा तर ही गोष्ट करावी लागेल. मन दुखवू द्यायचं नसेल तर ही गोष्ट करावी लागेल.
त्यानंतर चौथी गोष्ट असते जी खूप खूप कॉमन, खूप नॅचरल असते, ती म्हणजे अपयश येणे. सक्सेस मिळत नाही, आपल्याला वाटतं यार काय चाललंय काय आयुष्यात, कधी सक्सेस मिळणार आहे मला. तर असं असतं ना की काही परीक्षा जर ठराविक असतात, म्हणजे जसं U P S C, M P S C, C chartered accountant असेल किंवा कुठल्याही वर्षांची परीक्षा, त्या परीक्षेमध्ये अपयश आलं तर मी समजू शकतो की त्याच्यानंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी आपण अटेम्प्ट करत असतो. त्यात सुद्धा अटेम्प्ट्सला सुद्धा मर्यादा असतात. पण जेव्हा अपयश येतंय त्या परीक्षांमध्ये सुद्धा, तेव्हा कुठंतरी काहीतरी चुकतंय ना. असं तर होत नाहीये की आपल्याला यश मिळूच द्यायचं नाही म्हणून कोणी प्रयत्न करतंय, असं असतं, असं पण काही जण करतात. मग त्या केसमध्ये हे शोधावं लागेल की ते कोण करतंय तो प्रयत्न, का करतायत. एस्पेशली एक्झाम्स जेव्हा आपण देतो तेव्हा तर असा कोणी प्रयत्न करत नसतं. हे एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म असतो ज्याच्यावर आपण एक्झाम देतो. जेव्हा एक्झामच्या पुढे जाऊन लाईफ आपण जगत असतो, आपल्या कामांमध्ये जेव्हा तिथं अपयश येत असतं, तेव्हा आपल्याला या गोष्टीचा शोध घ्यावा लागेल की आपल्याला नक्की अपयश येतंय कशामुळे. रेस्ट करायची, काही गरज नाही की अपयश आल्याच्या दुसऱ्या क्षणाला परत उभं राहायचंय. रेस्ट करायला पाहिजे, एक थोडा वेळ द्यायला पाहिजे स्वतःला की नेमकं मी चुकलोय कुठं, हे जे अपयश आलंय याचं पृथक्करण करायला पाहिजे, अनालिसिस करायला पाहिजे, ठरवायला हवंय की हे कुठं चुकलोय, काय पॉइंट्स रॉंग गेलेत, मग हे जे चुकीचे पॉइंट्स गेलेत याचा आता मी काय करू, हे दुरुस्त कसे करू, हे दुरुस्त करून याच्यात परत कसं यश मिळवू आणि त्याच्यासाठी प्रयत्न कसे करू, याचं आपल्याला एक असेसमेंट करावं लागेल. जेव्हा याचं आपण असेसमेंट करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की अपयश जरी आलं असलं तरी मी चार पावलं तर पुढे आलोय, आधीपेक्षा चार पावलं पुढे आलोय, पुढच्या अटेम्प्टला माझी सुरुवात लवकर होईल. पहिल्या अटेम्प्टला मला सुरुवात करायलाच वेळ लागला कारण मला सगळं समजून घेणंच अवघड आहे. मी मागे गेलो होतो कुठे, डिझनी डिझनी वर्ल्ड युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये गेलो होतो. युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये तर त्या युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये एक सायलॉन राईड असते. ती राईड म्हणजे तुम्ही असं बसता आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पण कळत नाही की तुम्ही बसलाय, उभं राहिलाय, काय केलंय. ती फुल अशी तुमची चेअर असते ना, ती अशी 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 वाटेल तसं करते, ते फिरवतं तुम्हाला. दोनच मिनिटाची राईड असते पण तुम्हाला दुनिया दाखवून आणतं ते फुल. कधी जमीन दिसतीये, सटकन तुम्ही वरती जाता, कधी सूर्य दिसतोय, पाण्यात पाणी उडतंय, काय वाटेल ते होत असतं. ओरडत असता तुम्ही, आजूबाजूच्या फक्त आरडाओरडाचा आवाज असतो. बरेच जण तर डोळे मिटतात त्याच्यात. तरी सायलॉन राईड वाटते खूप अवघड, करताना असं वाटतं अरे मरणार आता, मरू दे, बास हे ते. जेव्हा आपण ती करून येतो ना तेव्हा मागे बघतो तेव्हा वाटतं यार एवढी पण टफ नाहीये, आता जर गेलो तर मजा येईल, कारण आपण अनुभव घेतलेला असतो. पहिल्या वेळी आपण हा विचार करत असतो अरे बापरे, पहिले एक तीस सेकंद आपल्याला सावरायलाच जातात, हे घडतंय ते काय घडतंय, त्या तीस सेकंदानंतर सावरण्याचा प्रयत्न करण्यात जातात आणि शेवटचं एक मिनिट आपण जेमतेम एन्जॉय करू शकतो.
पुढच्या वेळी गेलो तर कदाचित ती दोन्हीच्या दोन्ही मिनिटं आपण एन्जॉय करू शकतो. एकशे वीस सेकंद जे आहेत ते एन्जॉय करू शकतो आपण, कारण आपल्याला अनुभव आलेला असतो. अपयश जेव्हा येतं तेव्हा तो अनुभव आलेला असतो आणि त्या अनुभवातनं आपण थोडंफार तरी शिकलेलो असतो आणि चार पावलं, दोन पावलं, पाच पावलं पुढे गेलेलो असतो. म्हणजे पुढच्या अटेम्प्टला कदाचित यश येणार असतं. तर या चार गोष्टी आहेत ज्या जनरली असं ठरवतात किंवा ज्या जनरली पॅरामीटर्स आहेत ज्याच्यामुळे आपला दिवस वाईट जातोय असं आपल्याला वाटतं. दिवसच नाही, महिना वाईट जातोय, काळ वाईट आहे, उपेक्षा होते, आपल्याला गृहित धरलं जातं, आपली कदर नाही आणि आपल्याला अपयश येते. तर या चार गोष्टींना या पद्धतीनं जर सामोरं गेलं तर डेफिनेटली आपल्याला जे असं खूप लो वाटतं किंवा सोडून द्यावं असं वाटतं, सगळं आयुष्यच नको वाटायला लागतं, त्यातनं आपण नक्की बाहेर येऊ असं मला वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला ते सांगा प्लीज. कसं वाटला व्हिडिओ ते पण सांगा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतर व्हिडिओजही पहा आणि नवीन टॉपिक्स पाहिजे असतील तर प्लीज मला कळवा. मी प्रयत्न करेन नवीन टॉपिक्सवर व्हिडिओज करायचा. Thank you so much for watching. मी अमोल बक्षी आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून.